Kokan आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अणूस्कुरा घाटात मोठी दरड कोसळल्याने मार्ग बंद झाला होता. राजापुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अणूस्कुरा घाटात दरड कोसळली होती, त्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद होता. गुरुवारी सायंकाळी उशिरा हा प्रकार घडला होता. रत्नागिरी जिल्ह्यातून अणुस्कुरा मार्गे कोल्हापूर जिल्ह्यात येणारी वाहतूक यामुळे बंद करण्यात आली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू होते. मात्र आता ही दरड हटवण्यात आली असून या घाटातील वाहतूक देखील आता सुरळीत करण्यात आलेली आहे. सध्या हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला असला तरी पावसाच्या सुरुवातीलाच या घाटात दरड कोसळून वाहतूक ठप्प झाल्याने भविष्यात या घाटातील वाहतुकीच्या सुरक्षिततेचा प्रश्न सध्या ऐरणीवरती आलाय.